कुठलीही मशीन, कुठलंही हे म्हणजे मॅन्युप्युलेट होऊ शकतं का, तर पूर्णपणे ते मॅन्युप्युलेट होऊ शकतं, पण त्या मॅन्युप्युलेशनला सुद्धा एक लिमिटेशन्स आहेत. त्या ह्याच्यामध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर इंडिया आघाडीने गाढवपणा केला नसता आणि आम्हाला जे असताना बाहेर ठेवलं, हे जर झालं नसतं तर केंद्रामध्ये आज तुम्हाला BJPची सत्ता दिसली नसती. मी आजही विधान करतोय की बिहारमध्ये यांनी असणारा दलित लीडरशिप जी आहे त्याला किनारी करून टाकलेलं आहे आणि म्हणून कदाचित इंडिया आघाडीची बस हुकते की काय अशी असणारी परिस्थिती.
मग महाराष्ट्रात पण हीच परिस्थिती आहे का?
महाराष्ट्रामध्ये मी असं म्हणेन की इलेक्शन लागल्या तर बदल होण्याची अधिक पॉसिबिलिटी.
बाळासाहेब.
गेल्या 40 वर्षाच्या राजकारणामधला माझ्या एवढा ज्याला म्हणता येईल बिना डागाळलेला आणि केंद्रीय आणि राजकीय सत्तेमध्ये असलेला व्यक्ती मोदीने माझ्या विरोधात 3दा 9 एजन्सीज लावल्या की काहीतरी मिळावं, पण माझा असताना मी म्हणेन की लोकांनीच मला पोचल्यामुळे त्यांच्या हाताला काहीच लागलं आणि मला काही लागलंच नाही त्याच्यामुळे, लोकच देत असल्यामुळे.
मग ह्या
बाळासाहेब, संघाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तर तुम्ही त्याच्याकडे कसं काय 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 दृष्टीने बघता आणि त्यांचं 100 वर्षातलं जे काही कार्य आहे तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी इथे असणारा मनुवाद आणि त्याच्याचबरोबर सनातनवाद हा पूर्णपणे पसरवला, वाढवला आणि त्यांची निष्ठा संघाची ही देशावरती अजिबात नाही. संघाची निष्ठा ही सनातन आणि मनुवाद याच्यावरतीच आहे आणि म्हणून आपण असताना धोक्यात येतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आज जे देशाला एकही मित्र नाहीत आपण ज्याला म्हणतोय त्याला सनातन आणि सनातन विचारसरणी आणि मनुवादी विचारसरणी याला जबाबदार आहेत.
की ज्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट आहे. त्या कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टमध्ये तुम्ही कुठली कामं कॉन्ट्रॅक्टवरती देऊ शकता आणि कुठली कामं तुम्ही देऊ शकत नाही याचं एक क्लिअर डिफाईन करण्यात आलेलं आहे. महानगरपालिका त्या पद्धतीने वागत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा ह्या महानगरपालिकेमध्ये वंचितचे काही प्रतिनिधी हे निवडून आणून तिथला बदल घडवण्याचा आमचा कयास आहे.
भाजपने सर्वीकडे मुख्य महानगरपालिकांवर भाजपचाच महापौर बसेल असा दावा केलेला आहे.
असे आता माणूस किती लंगडा झाला तरी तो म्हणत नाही मी लंगडा झालो. तर BJP आता पूर्णपणे लंगडी झालेली आहे हे आपण लक्षात घ्या.
आरोप प्रत्यारोपांमुळे आताचं राजकीय स्तर खालावत चाललंय असं.
झूम करू.
मी असं म्हणून मुद्द्याचं राजकारण नाही चाललेलं आहे, पण येणारे जाणारे जे आहेत सगळे, हे हा चोर या पक्षातून त्या चोराच्या पक्षामध्ये चाललाय, त्या चोराच्या पक्षातून या पक्षाच्या चोरामध्ये चाललेलं, एवढंच फक्त.
सर, आता सगळे.
आणि त्याला असणारं एंटरटेनमेंट म्हणून लोक आता ट्रीट करतात.